आपण पाहतो या ठिकाणी नरेंद्र मोदी यांची सभा सुरू झाली आहे आणि या ठिकाणी आपण पाहता या ठिकाणचं हे जे वातावरण आहे या ठिकाणी मोदी मोदींचे नारे सुरू झाले आहेत. मोदी नरेंद्र मोदी यांची सभा नुकतीच सुरू झालेली आहे. मोदी यांचं भाषण सुरू होताच त्यांच्या ह्या भाषणाला या ठिकाणी प्रचंड प्रतिसाद देत या ठिकाणी आपण पाहतोय आज लाखोचा जनसमुदाय या ठिकाणी उभा आहे.
इस पावन धरा से
अ,
मैं महान त्यागी
आपण ऐकू शकता नरेंद्र मोदी यांचं हे भाषण सुरू झाल्यानंतर अ, हे मोदींच्या घोषणाने सगळा दुमदुमलेला परिसर आहे.
बाबा जुमदेव जी, गोंड राजा बख्त बुलंद शाह और बाबा साहब अंबेडकर को भी नमन करता हूं.
आपण पाहतोय या ठिकाणी नरेंद्र मोदी यांची ही सभा देशोन्नतीच्या माध्यमातून थेट प्रसारण सुरू आहे. देशोन्नतीच्या माध्यमातून याचं थेट प्रसारण सुरू आहे. आपण हे प्रसारण पाहू शकताय.
यहां बाबा जुमदेव जी ने
नरेंद्र मोदी यांचं भाषण सुरू झालेलं आहे. आपण पाहतो या ठिकाणी सगळे आपण पाहू शकताय या ठिकाणचं हे सगळ्यांनी टॉर्च वर करून मोदींच्या या भाषणांना या ठिकाणी अ, प्रोत्साहन दिलं आहे.
भाइयों बहनों, उन्नीस अप्रैल को आपको सिर्फ एक सांसद।
अ, या ठिकाणी ह्या भाषणाचं आपण सुरुवात झालेली आहे.